आपण पाहताय changbhalanews.
आपण करतो. आमची मागणी ही हमी भाव त्या ठिकाणी मिळावी त्या ठिकाणी, आणि त्यासाठी सुद्धा आपलं शासन हे त्या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेईल. अदानी अंबानी यांचं कर्ज माफ केलं आहे, परवाच त्या ठिकाणी केलं आहे. सन्माननीय पृथ्वीराज बाबा याबद्दल सविस्तर आपल्याला सांगतील, कारण त्यांचा या विषयाचा अभ्यास. आज या निवडणुकीला महाविकास आघाडी सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करण्यासाठी मी आलेलो आहे. prithvirajchavan साहेब हे या मतदारसंघामधून तीन वेळा या ठिकाणी निवडून गेले, त्यापूर्वी खासदार म्हणून काम पाहिलं आहे. एक सर्वांना बरोबर घेऊन आणि काँग्रेसची विचारधारणा कधीही सोडायची नाही अशा प्रकारची भूमिका ही निश्चित बाबांची राहिली. लोकसभेच्या निवडणुकीला जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, आमच्या काही नेते मंडळींनी सांगितले की बाबा तुम्ही तुतारी घेऊन उभा राहा, ते म्हणले मी काँग्रेस सोडणार नाही. म्हणजे सर्व स्वर्गीय आनंदराव चव्हाण, प्रेमला काकी यांच्यापासून त्यांनी काँग्रेसच्या विचाराची साथ ही ठेवलेली आहे आणि त्या विचाराला आपण सर्वांनी सहकार्य द्यावं. मला बराचसा या ठिकाणी अजून तीन गावच्या सभा जायच्या आहे, त्यामुळं खरं तर मला काल मी सगळा दौरा ठरवून ही सभा ठरली. आम्ही सांगता सभा दोन दिवस आधी घेतो, तुम्ही तीन दिवस आधी घेता, त्यामुळं की की माझी सांगता सभा होय, पण अगोदर तीन सभा आहेत. सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये निश्चित सत्ता परिवर्तन घडेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची नम्र विनंती या ठिकाणी करतो. इथं prithvirajchavan साहेबांनी मला एक पुस्तक दिलं, मी असंच पुस्तक काढलेलं आहे, कारण यामध्ये जी जी कामं झाली ती कामं यामध्ये दिली आहेत. माझ्यावरसुद्धा काही टीका होते की बाबा निष्क्रिय वगैरे काय का म्हणतात कुणास ठाऊक. मी जो पूल बांधला त्याच पुलावरून जातात ना माझ्यावर टीका करतात. मी जे समाज मंदिर बांधलं तिथं बसतात आणि टीका करतात. आता थोडासा राजकीय संदर्भ बदलत चाललेला आहे, ही गोष्ट त्या ठिकाणी खरं आहे. पण आपण आत्तापर्यंत सन्माननीय prithvirajchavan साहेबांना साथ आणि सहकार्य असंच सहकार्य आपण द्यावं अशा प्रकारची विनंतीसुद्धा या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय कराड उत्तरचे आमदार आदरणीय बाळासाहेब पाटलांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. आणि यासोबतच.